नमस्कार, the tasty चॉईसमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण आलू पराठा करणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मीठ टाकून थोडं थोडं पाणी टाकून मी हे पीठ मळून घेणार आहे. थोडंसं सैल असंच भिजवणार आहे. हे असं पीठ मळून घेतलं आहे. हे थोडंसं घट्टच आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी आणि तेल शिंपडून थोडंसं पाणी घालणार आहे आणि यावर आणखीन थोडं घातलं आहे पाणी आणि यामध्ये मी आता तेल घालणार आहे आणि हे असं करून मी याला दहा ते पंधरा मिनटं पीठ हे झाकण मारून ठेवणार आहे. त्याच्यावरती ताट झाकण मारून ठेवणार आहे. दहा पंधरा मिनिटांनी हे आपण उघडून बघणार आहोत. त्यापर्यंत आपण बटाट्याचं जे सारण आहे पराठ्यासाठी लागणारं ते बनवून घेणार आहोत. मी इथे दहा ते बारा बटाटे उकडून घेतले. त्याला असे चांगले फोकच्या सहाय्याने आपण बारीक करून घेणार आहोत. आता आपले बटाटे फोकने खूप छान असे स्मॅश झाले आहेत. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर, किसलेलं आलं, बारीक चिरलेली एक हिरवी मिरची टाकणार आहोत. आता यामध्ये आपण दोन ते तीन टेबलस्पून इतकी धण्याची पावडर टाकणार आहोत. थोडीशी जिऱ्याची पावडर अर्धा चमचा इतकी टाकली आहे. थोडासा गरम मसाला, अगदी थोडासा, नाही टाकला तरी चालेल, थोडासाच टाकणार आहे गरम मसाला. आमचूर पावडर, कारण मी यामध्ये लिंबू वापरत नाही. आमचूर पावडर टाकल्याने पाणी सुटणार नाही, नाहीतर बटाट्याला पाणी सुटेल. आमचूर पावडर आणि चाट मसाला, चाट मसाला. तर चाट मसाला टाकल्यामुळे थोडंसं मी मीठ कमी वापरणार आहे. चाट मसाला टाकल्यामुळे आपला पराठा असा एकदम चटपटीत लागणार आहे. सर्वात महत्त्वाचं साहित्य म्हणजे पुदिन्याची पावडर आणि सर्वात शेवटी मीठ आपल्या चवीप्रमाणे आणि थोडंसं लाल तिखट घालणार आहे.
एक चमचा इतकं लाल तिखट आणि हे सगळं वस्तू एकजीव करून घेणार आहोत. आपला हा पराठ्याचा मसाला चांगला एकजीव झालाय. आता आपण मगाशी मळून ठेवलं होतं पीठ ते बघणार आहोत. आपण हे पीठ मगाशी झाकून ठेवलं होतं. आता हे आपण असं छान मऊ झालंय पीठ. आता हे एकदा आपण छान मळून घेणार आहोत हाताने. हे बघा, पीठ असं झालं पाहिजे आपलं छानपैकी. थोडा गोळा घेतलाय, प्लॅटफॉर्मवरती पीठ टाकले आणि हा पसरवून घेणार आहे ही चपाती. मी ह्याची अशी एवढी ही चपाती लाटली आहे, तर मी गोळ्यापेक्षा थोडी जास्त भाजी घेऊन ह्यावर पसरवणार आहे. तर ही मी चारी बाजूने अशी बंद करणार आहे. ही बघा, चारी बाजूने अशी मी बंद करून घेतली आहे. याच्यावर थोडंसं सुकं पीठ शिंपडून परत ह्याला दुसऱ्या बाजूने थोडंसं पीठ सुकं पीठ शिंपडून घेणार. हलक्या हाताने आधी पसरवणार आहे आणि मग ह्याच्यावर लाटणं फिरवणार. बघा, अशी हलक्या हाताने पसरवायचं कारण ही भाजी पूर्ण अशी काटापर्यंत पोचते. आणि आता ह्याच्यावर आपण अलगद लाटणं फिरवणार आहोत आणि ही प हा पराठा आपण पसरवणार आहोत. पूर्ण भाजी वगैरे आतमध्येच आहे. आता आपण ह्याच्यावर हा पराठा नॉनस्टिकी तव्यावर टाकलाय. आता यावर आपण पराठा म्हटलं की तूप आलंच, साजूक तूप थोडं घालून आपण पराठा दोन्ही बाजूनी शेकून घेणार आहोत. आता आपण हा पराठा उलटवणार आहोत. हा बघा, छान खरपूस झालाय दुसऱ्या बाजूने पण, आणि दुसऱ्या बाजूने पण आपण थोडंसं तूप सोडणार आहोत आणि दोन्ही बाजूने छान भाजून घेणार आहोत याला आपण. दोन्ही बाजूने छान शेकून झालाय. आता आपण ह्याला तव्यातून बाहेर काढणार आहोत. आता आपला हा पराठा, बटाटा पराठा खूप छान तयार झालेला आहे. तुम तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. तुम्ही पण हा पराठा नक्की ट्राय करा. धन्यवाद.